पत्रकार मित्रांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो, आभार मानतो की आपण या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलेला आहात. चिंचवड विधानसभेमध्ये नगरसेविका मायाताई बारणेंच्या पुढाकारातनं आपण गव्हर्नमेंटचा जो उपक्रम आहे प्रत्येक शासन आपल्या दारी, हा कार्यक्रम पूर्ण मतदारसंघामध्ये चिंचवड विधानसभेमध्ये घेण्यात आलेला आहे आणि अजितदादांच्या सूचनेनुसार हा उपक्रम त्या ठिकाणी मायाताईंनी पुढाकार घेऊन आणि पक्षाचे सर्वच पदाधिकारी याच्यामध्ये सहभागी होतील आणि नागरिकांना त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम आहे. त्याच्यामध्ये पहिलं 10 तारखेला सकाळी 10 ते 5 किवळे रावेत मामोडी या ठिकाणी Saint Joseph Malankara Syrian Catholic Church, Meena colony, Vikasnagar, Kivale इथं हा कार्यक्रम असणार आहे. दुसरी तारीख आहे 14 शुक्रवारी वालेकरवाडी चिंचवड या ठिकाणी, तो पण सकाळी 10 ते 5 चैतन्य सभागृह चिंचवडगाव. नंतर 18 तारखेला मंगळवारी काळेवाडी रहाटणी पिंपळे सौदागर पिंपळे निलख या विभागासाठी सकाळी 10 ते 5 बालाजी लॉन्स विजयनगर काळेवाडी या ठिकाणी होणार आहे. आणि 19 तारखेला थेरगाव पुनावळे वाकड हिंजवडी मारुंजी नेरे कासरसाई या लोकांसाठी सकाळी 10 ते 5 संतोष मंगल कार्यालय थेरगाव. आणि 24 तारखेला पिंपळेगुरव जुनी सांगवी नवी सांगवी या विभागातल्या लोकांसाठी सकाळी 10 ते 5 कारवार समाज मंगल कार्यालय फेमस चौक नवी सांगवी या ठिकाणी हा उपक्रम होणार आहे. त्याच्यामुळं या 10 ते 24 तारखेच्या दरम्यान हा कार्यक्रम आहे. याच्यामध्ये शासनाच्या जे काही वेगवेगळ्या योजना आहेत, अपंगांसाठी, विधवा महिलांसाठी, महिला व मुले घटस्फोटित अत्याचारित आणि ज्येष्ठ नागरिक श्रावणबाळ योजना, रेशन कार्ड, आधार कार्ड नोंदणी, उत्पन्नाचा दाखला, डोमेसाईल सर्टिफिकेट, ज्येष्ठ नागरिक असल्याचा दाखला, असे विविध प्रकारचे आरोग्य विमा योजना, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात राबवल्या जाणाऱ्या विविध योजना, आयुष्मान भारत कार्ड या सगळ्या शासनाच्या योजना त्या ठिकाणी लोकांपर्यंत शासनाच्या वतीने नेण्याचा प्रयत्न पक्षाचा आणि मायाताईंचा आहे. आणि या सर्व उपक्रमामध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावे आणि याला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती. तुम्ही बोला.
चिंचवड विधानसभेमध्ये हा कार्यक्रम राबवला जातोय. नक्की काय चिंचवडविधानसभा लढायची तयारी चालू आहे?
प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते, शेवटी मायाताई काय कोणी झालं तरी सगळ्यांना वाटतं आपण नगरसेवक झालो, आता आपण आणखीन पुढचं पाऊल टाकावं. तर त्या अनुषंगाने शेवटी राजकारणात काम करणाऱ्या प्रत्येक माणसाची अपेक्षा असणं स्वाभाविक आहे.
ठीक आहे ना, मग तिकीट डिक्लेअर करा ना आता. तुम्ही आता तुमची इच्छा आहे का
तर आमच्या हातात एक ते आमच्या हातात नाही ना, ते शेवटी
ताईंची इच्छा आहे का चिंचवडविधानसभा लढवायची?
हो आहे.
आहे ना त्यांच्या हातनं, स्वाभाविक आहे ना. आता शेवटी प्रत्येकाला वाटणं स्वाभाविक आहे.
तयारी चालू केली तुम्ही आतापासून?
सुरू केली.
अरे पण नाना काय करणार?
हां.
नाना काटे काय करणार?
नाही नाही, तुम्ही काय असतं, प्रत्येकजण आपापल्या परीने तयारी करत असतो, त्यांनाही वाटतं.
नानाचा पण विचार करा की विचार टेबलवर पडलाय. हा, येऊ द्या हा वेळी.
महिलांना संधी मिळाली पाहिजे का?
अध्यक्ष, भोसरीमध्ये आता महायुती एकत्र होती तरी पण 9,000 9,500ची लीड आढळरावांना मिळालं. गेल्या वेळेस त्यांना 37,000चं मिळालं होतं. राष्ट्रवादी कमी पडली का मित्रपक्ष कमी पडले तुमचे?
हे एकंदर तुम्ही पाहिलं तर ओव्हरऑल म्हणजे देशामध्ये राज्यामध्ये आपण जे चित्र पाहतो याच्यापेक्षा पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्या दोन्ही ठिकाणी म्हणजे शिरूर आणि मावळ या तीन विधानसभा मतदार, पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तिन्ही विधानसभेमध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांनी खूप चांगलं काम केल्यामुळं दोन्ही उमेदवारांना खूप चांगलं मताधिक्य मिळालं. अर्थात भोसरीमध्ये 9,500 जे मिळालं ते आम्हाला अपेक्षित जास्त होतं, परंतु प्रत्यक्षात 9,500च लीड मिळालं. आम्ही सगळ्यांनीच प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी केले होते, परंतु शेवटी लोकांचा जो कौल आहे, लोकमताचा आदर आपण सगळ्यांनी ठेवला पाहिजे, त्याच्यामुळं हे घडलेलं आहे. कार्यकर्त्यांनी कुठेही कमी पडले नाहीत कार्यकर्ते.
1 लाख मत येणार.
हा, आम्हाला कमीत कमी 50,000ची तरी आघाडी अपेक्षित होती.
भाजपने काम केलं नाही असं चर्चा आहे राजकीय वर्तुळात.
नाही नाही, असं नाही म्हणता येणार. शेवटी
भाजपचाच असा आरोप आहे, की राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं नाही म्हणून लीड कमी.
कुठल्या मतदारसंघात असा आरोप आहे?
भोसरीमध्ये.
तुम्ही आहेत, विलास शेठ आहेत, महेश दादा आहेत.
तुम्ही सगळे साक्षीदार आहात आणि भाजपने कुठं आरोप केला माझ्या काय, मी काय कुठं पाहिलं नाही, तुमच्या तोंडूनच पहिल्यांदा ऐकतोय, पण मला वाटत नाही अशा प्रकारचं त्यांनी काही वक्तव्य केलं असेल. आणि वस्तुस्थिती सगळ्यांनी पाहिलेली, इलेक्शनमध्ये आम्हीच सगळं इलेक्शन कॅम्पेनिंग हँडल करत होतो आणि प्रत्येक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी खूप चांगलं काम त्या ठिकाणी केलेलं आहे.
राष्ट्रवादीला फक्त एकच सीट मिळाली लोकसभेमध्ये. मग आता तुम्ही विधानसभेमध्ये त्याचं काय कसर भरून काढणार आहे?
हो बरोबर. आता आम्ही मुळातच 4 जागा लढलो, म्हणजे राष्ट्रवादीच्या वतीने 4च, आम्हाला राष्ट्रवादीला 4च जागा मिळाल्या, त्याच्यातली एक जागा आम्ही जिंकू शकलो, 3 ठिकाणी आम्हाला अपयश आलं. परंतु राष्ट्रवादीची भूमिका सुरुवातीपासून हीच राहिलेली आहे की आम्हाला लोकसभेपेक्षा विधानसभेमध्ये जास्तीची अपेक्षा आहे, जास्ती जागा मिळाव्यात आणि त्या अनुषंगाने विधानसभेची तयारी सुरू आहे. 10 तारखेला पक्षाचा वर्धापन दिन आहे आणि 10 तारखेला दुपारी 2 वाजता मुंबईला त्या ठिकाणी पक्षाची बैठक मेळावा होणार आहे आणि त्या सगळ्या पुढच्या वाटचाली संदर्भात पक्षाचे सर्व नेते असतील त्या ठिकाणी सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत आणि आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनात आमची रणनीती ठरणार आहे.
एकंदरीत निकालाची स्थिती बघता म्हणजे अजितदादांनी निर्णयाची भूमिका घेतली होती, त्या भूमिकेला मतदारांनी साथ दिलेली नाही असं दिसतंय.
भाऊ, विकास
तर याच्या संदर्भात म्हणजे कुठेच शिरूरला जसं भोसरीविधानसभा शिरूरमध्ये आहे, तर हे काही दादांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न शहरातले तुमच्यासारखे काही पदाधिकारी करणार आहेत किंवा काही काही चर्चा होणार आहे तसं?
हो, ही सगळीच आता जे काही निकाल लागले त्या निकालासंदर्भात विचारमंथन होईल. त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांनीच त्याच्यावरती खूप बारकाईने अभ्यास करण्याचा प्रयत्न केला की आपण कुठे कमी पडलो आणि लोकांचा विश्वास कसा संपादन करता येता येईल या दृष्टिकोनातून आमचा आगामी काळामध्ये प्रयत्न राहील. आणि त्यातलाच एक मायाताई जो प्रयत्न करताय तो त्यातलाच एक पार्ट आहे. प्रत्येक कार्यकर्ता अशा पद्धतीने जर लोकांपर्यंत पोचला तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल.
तुम्ही तयारी करत आहात का भोसरी विधानसभा?
हो, मग आम्ही स्वतः पण भोसरी विधानसभेसाठी इच्छुक आहे आणि माझी स्वतःची पण इच्छा आहे. त्याच्यामुळं आता पुढच्या काळात ठरेल काय पक्ष काय निर्णय घेतोय, कितीला जागा कोणाकडे जाते.
या शरद पवार गटाच्या संपर्कामध्ये आहेत असंही ऐकायला मिळतं.
नाही, आम्ही पण असं स्वाभाविक आहे, काही असं जेव्हा राजकारणामध्ये घडतं तर मानसिकदृष्ट्या असं काही लोकांचं मत होण्याची म्हणजे स्वाभाविक आहे ते, परंतु सगळ्यांचाच अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. पिंपरी चिंचवड शहर दादांच्या नेतृत्वाखाली याचा विकास झाला आहे आणि प्रत्येकाला दादांनी या ठिकाणी न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. या शहराचा एकूणच विकास दादांनी केल्यामुळं प्रत्येकाची दादांवरती विश्वास आहे आणि उद्याच्या काळामध्ये सुद्धा दादा चांगल्या पद्धतीने काम करतील अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. त्याच्यामुळं तसं काही होईल असं वाटत नाही.
तशी तुम्ही काही चर्चा तुमच्या पक्षांतर्गत?
चालू आहे, आम्ही पक्षातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी आमचं बोलणं चालू आहे. आता 10 तारखेची जी बैठक आहे, मेळावा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्या विषयावर चर्चा होणार आहे.
कार्यक्रम घेता, ह्याची रूपरेषा काय असणार आहे?
खरं तर चिंचवडविधानसभा मतदारसंघामध्ये आपण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्हा पालकमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेतोय. यामध्ये नागरिकांना जे जे शासकीय कागदपत्र लागत असतात ते शासकीय कागदपत्र मिळवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या शासकीय कार्यालयांमध्ये जावं लागतं, तर त्यांना एकाच छताखाली हे सगळं उपलब्ध व्हावं ही एक प्रामाणिक इच्छा आणि भूमिका देखील दादांची होती, म्हणून आपण हा कार्यक्रम संपूर्ण चिंचवड विधानसभेत घेतोय.
या कार्यक्रमाचे उद्घाटक कोण असणार, कुणाच्या हस्ते होणार?
आमचा प्रयत्न चाललाय की दादांना उद्घाटनासाठी आमंत्रित करतोय, परंतु दादांच्या वेळेनुसार त्या आपण राष्ट्रवादीचे जे जे नेते आहेत त्या सर्वजणांना आपण बोलवतोय. होतोय. 10 तारखेला किवळे, रावेत आणि मामुर्डी ह्या भागामध्ये चर्चमध्ये हा कार्यक्रम घेतलेला आहे, सेंट जोसेफ चर्चमध्ये. त्यानंतर 14 तारखेला चिंचवड आणि वाल्हेकरवाडी या भागातील नागरिकांसाठी आपण चैतन्य सभागृहामध्ये हा कार्यक्रम घेतोय. त्यानंतर 18 तारखेला काळेवाडी, रहाटणी, पिंपळे निलख आणि पिंपळे सौदागर या भागातील नागरिकांसाठी आपण बालाजी लॉन्सला घेतोय. 19 तारखेला थेरगाव वाकड, थेरगाव वाकड, नेरे, मारुंजी, काळेवाडी, ताथवडे, पुनावळे या भागातील नागरिकांसाठी संतोष मंगल कार्यालयामध्ये हा कार्यक्रम घेतोय आणि त्याची सांगता आपण शेवटी सांगवी या भागामध्ये करतोय, जिथं नवी सांगवी, जुनी सांगवी आणि पिंपळे गुरव हा भाग असणार आहे. आणि तो कार्यक्रम देखील आपला कारवार समाज मंगल कार्यालयामध्ये आहे.
आपण आता येणारी विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहात, तर प्रचारासाठी सुरुवात आहे का? ही प्रचाराची सुरुवात आहे का इथूनच?
ज्यावेळेस राजकारणामध्ये माणूस काम करत असतो तर प्रत्येकाची अपेक्षा असते की एक पाऊल पुढं जावं. तर मला वाटतं निश्चित मी जर ही भूमिका घेत असेल तर यात गैर काहीच नाही आहे, कारण 10-15 वर्ष झालं आमचं घर राजकारणामध्ये काम करतं आहे. तर एक इच्छा आहे प्रामाणिक कार्यकर्त्यांची पण, आमची स्वतःची पण, की एक पाऊल आपण पुढं टाकायला काहीच हरकत नाही.
पक्षामध्ये महिला म्हणून आपलीच निवड विधानसभेत होणार आहे असं, कारण का अजितदादा तुमच्या बरोबर आहे म्हटल्यावर तुमची शिफारस पुढे असणार आहे.
पक्ष त्यावेळेस जो निर्णय घेईल, कारण ती परिस्थिती आत्ता सांगू शकत नाही, महायुती होती का सेपरेट लढतात, ते ज्यावेळेस पक्ष तो निर्णय घेईल त्यावेळेस निश्चितच आम्ही देखील मागणी करणार आहोत.